मानकी तालुका माळशिरस येथील मराठा युवक हनुमंत रणनवरे वयवर्षे 48 यांचे बीडजवळ अपघाती निधन झाले असून त्यांच्या निधनाची बातमी समजताच संपूर्ण माळशिरस तालुक्यावर शोककळा पसरली. हनुमंत रणनवरे हे शनिवारी आपले सहकारी मित्र मोहन मुरलीधर रणनवरे यांच्या समवेत अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी आयोजित केलेल्या बैठकीसाठी आले होते. मनोज जरांगे पाटील यांची महासंवाद सभा संपल्यानंतर हनुमंत रणनवरे हे आपल्या मित्रासह दुचाकीवरून घराकडे परत येत असताना बीडजवळ त्यांच्या गाडीचा अपघात झाला असून या अपघातात ते जागीच ठार झाले आहेत. त्यांचे सहकारी मित्र मोहन मुरलीधर रणनवरे हे जखमी झाले आहेत. त्यांच्या अपघाताची बातमी समजताच मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी शोक व्यक्त केला असून त्यांचे पार्थिव मानकी तालुका माळशिरस जिल्हा सोलापूरकडे शवविच्छेदनानंतर रवाना केले जाणार आहे. हनुमंत रणनवरे यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, आई वडील असा परिवार आहे.